हाय हॅलो नमस्कार मंडळी, आज आमचा पाहुणा घराक जाऊचा होता. म्हणान बाबांनी आज सकाळी सकाळीच ताजे फडफडीत बांगडे आणि कुसरा घेऊन येले. सकाळी सात वाजताच जाऊन मासे घेऊन येले. तर म्हटलं आज जेवण लवकर करून घेऊया. तर पाहुणे आमचे म्हणाले आज मी तुका मासे साफ करून देत आहे. तर त्यांनी आज माका पटापट मासे साफ करून दिल्यानी. तर आमच्या पाहुण्याक या मासे एवढे आवडतात की ता मासे सुटी करूकही देईना, पुढ्यातच मासे सुटी करताना पुढ्यातच येऊन बसला. तर पाहुण्याची आई सांगता की मासे सुटी करताना ती मांजरं असतात, आज तर ती मांजरं नाही, आता ह्या मोठा मांजर आज पुढ्यात येऊन बसलेला असा मासे सुटी करताना. तर अशा प्रकारे आमचे मासे सुटी करून झालेले असत. तर या पाहुण्यासुद्धा माशाचं ताटही आमका उचलूक देई नाही, पुढ्यातच घेऊन बसला. तर इकडे आमची वाटपाची तयारीसुद्धा झालेली होती करून. तर आमचा वाटपसुद्धा लावून झालं होतं, बारीक असं वाटप लावून घेतला. आणि काय आता मी फोडणी बिडणी काही घालूक नाही, डायरेक्ट तसं आम्ही आमटी कर करी ह्या शिजत ठेवलं. जेवढं आवडीनुसार आम्ही पाणी घातला. घातला चवीनुसार वरून मीठ घातला आणि व्यवस्थित परत व्यवस्थित ढवळला आणि उकळी काढूक ठेवून दिली. जशी आमटी चांगली उकळली तशी त्याच्यात आम्ही मग आम्ही मासे एक एक करून सोडून घेत दिले. आणि मासे पूर्ण सोडल्यानंतर मासे शिजले. जसे मासे शिजले तसे आम्ही वरून कोथिंबीर घातली आणि जरा मंद आचेवर गॅस ठेवून जरा शिजवलं. तर माशाची आमटी तर झालेली आहे. मग आता पुढे घेतलं मासे भाजूक म्हणून ठेवले पॅन आणि पॅनवरती घातले तेल. तेल जसा गरम झाला तसे माशाक सगळं आगळ मीठ मसाला वगैरे सगळा लावून ठेवलेला होता. मग ते हळू एक एक करून रव्यात बुडवलं आणि तेलात सोडून दिले भाजूक.
तर मंडळी, आमचे मासे तर आता भाजून झालेले असत. मग वाढले गरम गरम पाहुण्यांक आमच्या जेवण वाढलंय. भात, आमटी आणि माशाचे तुकडे भाजलेले वाढले आणि त्यांनी पोटभर जेवण केल्याने आणि ते निघाले आपल्या घरात जाऊक.
टाटा कर बाबूला.
आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.